धम्मचक्र प्रवर्तन दिन हा बौद्ध बांधवांसाठी एका सणापेक्षाही मोठा सण असून चंद्रपूर हिची दीक्षाभूमी ही एक प्रेरणास्थान असल्याने दरवर्षी महाराष्ट्रासह बाहेरच्या राज्यातून लाखांहून अधिक बौद्ध उपासक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमीवर नतमस्तक होण्यासाठी दिनांक 15 आणि 16 ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात येत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या मारेकऱ्यांना तसेच गैर आंबेडकरी राजकीय लोकांना मंचावर स्थान देण्यात येऊ नये यावर प्रत्येक सत्रापूर्वी 22 प्रतिज्ञा घेण्यात यावी, याकरिता भीम आर्मी चंद्रपूरचे जिल्हाध्यक्ष आयुष्मान सुरेंद्र भाऊ रायपुरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटीचे अध्यक्ष यांना निवेदनातून मागणी केली.
जय भीम, नमो बुद्धाय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदकमलाने पावन झालेल्या दीक्षाभूमीवर आज आम्ही भीम आर्मीच्या माध्यमातून doctor Babasaheb memorial Ambedkar memorial society या सोसायटीला आम्ही निवेदन द्यायला इथे आलेलो आहे. आमच्या प्रमुख मागण्या याप्रमाणे आहेत की आम्ही अनेक वर्षापासून बघतोय की हा सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम आहे, पण असे असताना सुद्धा इथली जी संस्था आहे हे जाणीवपूर्वक स्वतःच्या स्वार्थासाठी राजकीय लोकांना बोलवून इथे त्यांचा हस्तक्षेप करीत असतात. राजकीय पक्षसुद्धा असे पक्ष जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे मारेकरी आहेत. भीम आर्मीच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन देऊ इच्छितो यांना की येणाऱ्या 15-16 ऑक्टोबरच्या कार्यक्रमामध्ये इथल्या गैर आंबेडकरी राजकीय पक्षांना इथे हस्तक्षेप होऊ देऊ नये, त्यांना इथल्या मंचावर बोलवू नये, यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलो, निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. तसेच इथल्या प्रत्येक सत्राची सुरुवात 22 प्रतिज्ञाच्या माध्यमातून व्हायला हवी. प्रत्येक सत्राची सुरुवात होत असताना त्या 22 प्रतिज्ञाचे पठण आणि वाचन करण्यात यावे. तसेच इथे आमच्या धम्म भगिनी लाखोच्या संख्येने या दीक्षाभूमीवर उपस्थित असतात, तर त्यांच्या शौचालयाची व्यवस्था, त्यांना स्वच्छतागृहे या सगळ्या गोष्टीची व्यवस्था करून देण्यात यावी, यासाठी आम्ही भीम आर्मीच्या माध्यमातून निवेदन देण्यात इथे आलेलो आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.